नाही रे.
खिडकी उघडी करायची
नको.
दिवसा लावून द्यायची आणि ती उघडी करायची.
पागल झाली काय?
ती पोरगी मग दुपारीच उघडी करायला लागली. पोरगी
काका.
बरोबर परत.
नमस्कार, राम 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 राम. झालं का जेवण? जेवण झालं का भाऊ? जेवण झालं का तुमचं? झालं हो. बर बर. राजाराम पुढे. बर बर. कुठून आहात दादा तुम्ही? गाव कोणतं तुमचं? पिल्लाचे केस गळतात, त्यांना जंतनाशक द्या ना. जंतनाशक, जंत झाले असेल पिल्लाला, जंतनाशक द्या. जंतनाशक, जंत झालेले त्याच्यामुळे केस गळती व्हायला लागली त्यांची. जंतनाशक द्या. आणि जिथं केस गळती झाली, केस गळती, तिथं रक्षक पुडी भेटते बघा एक रक्षक. ते रक्षक जिथं केस गळालेले आहेत तिथं त्या पिल्लाला लावा. ते रक्षक पुडी असते आपली एक, त्याच्यामध्ये पावडर असतं.
ठाकरवाडी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. रक्षक पुडी भेटते रक्षक मेडिकलमध्ये, मला वाटतं दहा वीस एक रुपयाला असेल, ती घ्यायची आणि त्याच्यामध्ये पावडर असतं, ते पावडर लावायचं थोडं थोडं, केस येतात त्याच्यावरती. पण जंतनाशक पाजावं लागेल पिलाला. जंतनाशक पाजून ते पावडर लावून द्या पिलाला, शंभर टक्के केस येतात. जंत झाल्याच्या नंतर पोटामध्ये जंत झाले केस जातात. मग त्याला ते हे रक्षक पुडी भेटते ना, रक्षक पुडीचं पावडर लावा त्याच्यावर, येऊन जाते केस. पावडर लावून दे त्याला, पावडर रक्षक. रक्षक पुडी भेटते मेडिकलमध्ये. पावडरमध्ये काही मिसळायचं का पावडरच लावायचं? नाही नाही, काही नाही मिसळायचं, डायरेक्ट कोरडं पावडर लावून द्यायचं. काहीच मिसळायचं नाही, पाणी नाही, तेल नाही, काहीच नाही. डायरेक्ट कोरडं लावून द्यायचं. नाही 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 नाही, काहीच नाही, कोरडं लावून द्यायचं, कोरडं नुसतं. थोड्या प्रमाणात लावायचं, जास्त नाही लावायचं. पतलं पतलं लावून द्यायचं. जिथं केस गेले तिथंच लावायचं फक्त. पाण्या गिण्यात मिसळू नका, तेलात मिसळू नका, त्याला काही नका, डायरेक्ट लावून द्या त्याला. हा हा, शंभर टक्के येऊन जातात. फक्त जंतनाशक पाजलं का तुम्ही? कोणतं पाजलेलं जंतनाशक?
दिदे मम्मीला हलदर सर
जंतनाशक कोणतं पाजलेलं आहे? पण कधी पाजलं तुम्ही? आत्ता पाजा लागन परत एक महिन्याच्या नंतर. एक महिना जर होऊन गेला असला, किती महिन्याचं पिल्लू आहे ते आता? पिल्लू किती महिन्याचं आहे? एक महिन्याच्या नंतर एक महिना होऊन जर गेला असला त्याच्यानंतर असेल पंधरा ते वीस दिवस झाले नाही मग नका देऊ. पंधरा वीस दिवस झाले असले तर मग नका पाजू, पण एक महिन्याच्या नंतर जर झाले असले तर मग पाजावं लागेल त्याला जंतनाशक, कारण जंतामुळं केस जाते पिल्लांची. पोटामध्ये जंत झाले की केस पिल्लांचे जातात. विषय असा आहे, त्याच्यामुळं तुमच्या लक्षात आणा, एक महिना जर होऊन गेला असेल तर त्याला परत जंतनाशक द्यावं लागेल. पिसवा झाले का त्याला? पिसा, गोचीड, पिसा. एक तर पिसाना पण केस गळती होते आणि जनताना पण होते. जनताना जास्त करून होते, पिसामुळं काय नाही, पिसाना पण जातात केस, पण एवढे नाही जात. एक दोन महिन्याच्या पिल्लांना कोणतं जंतनाशक पाजवावं? अल्बमार आहे, बऱ्याच कंपनीचं आहे, आपापल्या मनावर देऊ शकता समजा, पण ते नाव नाही सांगू शकत. तुमच्या हिशोबानं देऊ शकता तुम्ही कोणतं दिलेलं आहे अगोदर. अल्बमार पण आहे ना एक.
कोणी?
मम्मी राजा हात धरू शकते.
नाही नाही, याच्यामध्ये नाही सांगू शकत. मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे. सांगत राहायला विनाकारण परेशान करतात लोक. कामधंदे असतात मागे, नुसतं फोन फोनवर बोलायला नाही जमत ना. फोन केला की विनाकारण फोन करतात, काही काम नसताना पण. त्याच्यामुळं फोन नंबर देणं.
दोन चार दोन चार.
नमस्कार, झालं का जेवण सर्वांचं? कमेंट करा मित्रांनो, कुठून बघता लाईव्ह, झालं का जेवण तुमचं? हा, तब्येत बरी. तब्येतीचं काय चालूच असतं, तब्येत चालूच असते. तब्येत आता काय सर्दी खोकला. बाकी काय म्हणता?
बोला, कमेंट करा. गावरान आहे, गावरान उस्मानाबादी. हाय, नमस्कार. मी म्हणलं विसरले का मग, काही दिसत नाही दोघं पण. मला वाटलं विसरले, आता बोर झालो होतो, म्हणलं चला आता काय रफिक भाई आणि विष्णू भाऊ काही येत नाही. नमस्कार नमस्कार. मला वाटलं विष्णू भाऊ आणि रफिक भाई विसरले दादा, काय दोघं पण येऊन नाही राहिले. चला म्हणलं आता खूप वेळ झाला, पंधरा मिनटं होत आले, वेळ खूप झाला, म्हणलं आता जाऊ दे आता. मी मी आता सुट्टी करणार होतो. झालं का जेवण तुमचं? आम्ही नाही विसरलो, तुम्ही विसरले. जेवण झालं का? जेवण झालं का जेवण? झालं का? बरं बरं. विष्णू भाऊ कसं काय आले नाही काय परेशानी काय? विष्णू भाऊ नाही आले. विष्णू भाऊला कॉल करा. आता कॉल करायला आता लाईव्ह चालू आहे, तुम्हीच करा आता एकदा. तुम्हीच एक कॉल करा आता, माझा लाईव्ह चालू आहे ना, याच्यामधून करता येत नाही ना, पुन्हा कट होऊन जाईल सगळंच. बघा कॉल करून बघा तुम्ही.
कॉल करा ना त्यांना, या म्हणा लाईव्ह. काय चाललं शेळीन चारा गिरा कसं काय खाल्ला मग? शेळी बरी का रफिक भाई? जा जा येते ना मग. शेळीन चारा खाल्ला का म्हणलं आज? बरी आहे का? बरोबर. चारा गिरा व्यवस्थित खाल्ले का? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. खाल्ला का? बरोबर, तेच म्हणलो. काय म्हणता मग परत? बरी काय आहे काय माहीत राव. काय म्हणले? शेळीला चांगलं नाही का शेळी?
शेळी चांगली नाही? तुम्हाला माहिती नाही म्हणल्यावर मग आता काय सांगा. पिसा आहे का? पिसा झाला का तिला लगे? पिसाला रक्षक पावडर लावा ना तिला. रक्षक पावडर लावा, रक्षक पुडी भेटते पावडरची, रक्षक पुडी भेटते ती लावा. आणि लिंबाच्या पाल्याचा धूर करा संध्याकाळी. लिंबाचा पाल्याचा धूर संध्याकाळी संध्याकाळी करायचा शेळ्यांच्या गोठ्यामध्ये. लिंबाच्या पाल्याचा धूर करायचा. रक्षक रक्षक पुडी भेटते बा एक मेडिकलमध्ये, ती लावायची, लावून द्यायची. कोरडी लावायची, कोरडी अशी पावडर लावून द्यायचं ती. जाते त्या दोन चार दिवस धूर करायचा जरासा. लिंबाचा धूर, लिंबाचा पाला टाकायचा याच्यामध्ये आपल्या शेकोटीमध्ये. ते शेकोटीच्या पाल्याच्या कडू असताना जाते ते. विष्णू भाऊ येत नाही का आज? जाते गोचड्या औषधांना पण जातात. करा आराम मग काय आता, आराम करा म्हणलं. सकाळी घेऊ लय आता, डोकं दुखून राहिलं आधी, तब्येत नाही बरोबर, सर्दी झाली. उद्या घेऊ दुपारी लाईव्ह आता, सकाळी नाही घेणार होता आता, उद्या दुपारीच. उद्या पेपर आहे. जाऊ दे जाऊ दे, करा आराम आता, मी पण आराम करतो. काय दोघाचे बोलायला उगं काय बोर होतं माणूस. उद्या घेऊ लाईव्ह आता दुपारी. ह्या वेळेला बसू वाटत नाही, माझी तब्येत नाही बरोबर, सर्दी झाली बघा, सर्दी डोकं परेशान आहे सर्दी डोक्यानं. या या या, कधी येता?
अकरा मार्च या ना मग, या या, काय अडचण नाही. या अकरा मार्च म्हणल्यावर एक महिना बाकी आहे. आजच्या एक महिन्याला समजा बराबर आजच्या महिन्याला ये ये. करा आराम मग काय. गुड नाईट, शुभरात्री. बर बर, चालतं चालतं, या. चला, झोप येऊन राहिली आता, तब्येत नाही बरोबर. नाही ना, लय काय सांगा, बळजबरी आल तुम्ही, पण दोघं म्हणल्यावर काय मोड लागत नाही जास्त. उद्या घेऊ दुपारी लाईव्ह घेईन, अगोदर फोन करीन तुम्हाला, मग लाईव्ह घेऊ. बोलू आता, आता जास्त वेळ थांबू वाटा ना आता, डोळे परेशान करू राहिले. ओके, धन्यवाद, thank you, शुभरात्री, गुड नाईट. ओके, बघा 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 व्हिडिओ बघा, आता मी करतो आराम आता.